आईचा तिरस्कार. माझ्या आईने मला माझ्या मामाच्या घरी शालेय शिक्षणासाठी पाठवून माझ्या लहान भावापासून वेगळे केले तेव्हा मला खूप वाईट वाटले. माझे वडील या जगात नाही आणि आमची आर्थिक परिस्थिती वाईट होती. त्यामुळे आईने मला माझे शिक्षण पूर्ण करण्यासाठी मामाकडे पाठवले. मला मामी फार त्रास देत होती. तिला अजिबात आवडत नव्हते की मी त्यांच्यासोबत राहावे. पण मामाचा स्वभाव प्रेमळ होता. मी सहा वर्षांची होती. मला एका कॉन्व्हेंट शाळेत प्रवेश मिळाला, जिथे नियम खूप कडक होते. मला शाळेतून पळून जाण्याचा मार्ग नव्हता. सुरुवातीला मी तिचा तिरस्कार केला. मला माझ्या लहान भावाची खूप आठवण येत होती. आम्हा दोघांसाठी तो कठीण काळ होता. मात्र तो माझ्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट होता. तिथे काहीतरी जादुई घडले आणि मला पुस्तकांचे कुतूहल आणि आकर्षण वाटले. तेव्हापासून वर्गात प्रथम क्रमांक मिळवणे हे माझे एकमेव ध्येय बनले. माझ्या आईचे प्रयत्न माझ्यासाठी वरदान ठरले. माझ्या लहानपणी अशी कठोर पावले उचलल्याबद्दल आता मी माझ्या आईची आभारी आहे. जिच्या रागातसुद्धा प्रेम असतं, जी नेहमी घरातल्यांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत असते, जिला अनेक टेन्शन असूनसुद्धा जिच्या चेहऱ्यावर स्मितहास्य टिकून असते, ती फक्त आईच असू शकते. धन्यवाद.